पायात पहिले जर बळी कोण गेले असतील तर माझ्या माऊलीचे आई वडील आहेत. वाक्य लक्षात ठेवा. आम्ही काय दिले रे? आम्ही काही दिलं नाही. दोन दिवस घरदार सोडून आलो. माझ्या माऊलींनी सगळं समर्पित केलं. त्याचं नाव माऊली, त्याचं नाव जीवन आहे. तुम्हाला एक सांगू, पहिल्यांदा प्राण काढायचा प्रयत्न केला त्याला ताटीचे अभंग म्हणा तुम्ही, आणि ताटीचे अभंग कधी ऐका, मन लावून ऐका. काय अर्थ किंकाळी आहे माझ्या मुक्ताईची. आणि स्त्री जात प्रगल्भत प्रगल्भच असते मायबाप, प्रगल्भच असते. मला सांगा, लग्न करताना पोरग एकवीस वर्षाचं आणि मुलगी मात्र अठरा वर्षाची. ठीक आहे, कायदेशीरदृष्ट्या तीन वर्षाचा फरक आहे, पण तो काय हो, तर ती मुलगी तीन वर्षानं स्त्रीला स्वभावताच निसर्गानं दिलेला गुणधर्म आहे, ती तीन वर्षानं त्याच्या बरोबरीनं बुद्धिमत्तेने मॅच्युअर्ड आहे. काय माझी मुक्ताई लहान आहे, पण तिघाही भावांची आई झाली, तिचं नाव मुक्ता आहे. वाक्य लक्षात ठेवा. अगोदर प्राण, मला अर्थ किंकाळी ऐकली ना डोळ्याला धारा लागतात. काय मुक्ताईनं सांगावं माझ्या ज्ञानदादाला. जे ज्ञान आहे, जे चालते ज्ञानाचे बिंब, अवयवते सुखाचे कोंब, येर मानुषपण भांब लौकिक भागो. अरे वैसेच गा ए बालपणीच सर्वज्ञता वरी तयाते, हा ज्यांचा अधिकार त्याला माझ्या चिमुकल्या मुक्ताईनं सांगावं, दादा योगी पावन मनाचा असतो रे.
योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा,
पावन मना.
योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा,
साई अपराध जनाचा.
दादा, या अलंकापूर नगरीमध्ये पैठणवरून गणेश भट्ट आलेले आहेत. आज धर्मपीठ लागणार, सूर्याची किरण अलंकापुरावर पडलेली आहे. मायबाप, इंद्रायणी शहारली. काय निर्णय होणार आज? घेणार धर्मात पोरांना की संन्यासीतून धर्मग्रस्त योग्य ठरवणार धर्मशास्त्र? सगळे ब्राह्मण आपले बाड घेऊन बसलेले आहेत इथं, एकाहुनी एक बळी रे. सगळे विरोधात, फक्त विठ्ठल पंताच्या बाजून मुद्गल शास्त्री. आणि मुद्गल शास्त्री बाजू मांडतायत, भूदेव प्रायश्चित्त सांगा, पण विठ्ठल पंतांना धर्मात घ्या, त्यांच्या पोरांच्या मुंजी करावं. घारे डोळे करडी नजर. पाहिलं एकदा धर्मग्रंथाचे अनेक इव्हिडन्स तपासले, आणि इव्हिडन्स तपासल्याच्या नंतर, ओ बाबा राहू द्या, बसा ना, बसा.
हजारो इव्हिडन्स तपासले, पण संन्यासातून गृहस्थात आलेला कुणी ऐकिवात नाही. गणेश पंतांनी वर पाहिलं, आपल्या शेंडीला पिळा दिला आणि एकदा हनवटीला हात लावून सांगितलं, अनेक धर्मग्रंथाचा आश्रय आणि आधार आम्ही घेतला, परंतु संन्यासातून गृहस्थात येणारा अजून ऐकिवात नाही. प्रायश्चित्त सांगा भूदेव, प्रायश्चित्त याला एकमेव प्रायश्चित्त, देहांत प्रायश्चित्त. इंद्राणी थरारली, सुवर्ण पिंपळ सळसळला, अरे सिद्धेश्वराच्या पिंडीला घाम सुटला. देहांत प्रायश्चित्त, देहांत प्रायश्चित्त. विठ्ठल पंतांना उभ्या उभ्या भोवळ आली, घामाच्या धारा वाहू लागल्या. पिल्ल आठवली हो सगळी सिद्ध बेटातली. देहांत प्रायश्चित्त घ्यायला हरकत नाही, पण माझी बाळं कशी जगतील? माग डोळ्यातून धारा लागल्या. विठ्ठल पंतांनी पागोट काढलं, बगलेत मारलं, बारा बंदीच्या गाठी सोडल्या, उपरण्यानं घाम पुसला आणि प्रेतवत शरीर घेऊन सिद्ध बेटाकडे निघाले. रुक्मिणी माता वाट पाहत होती, वाट. शेतकऱ्यानं बियाणं पेरावन पावसाची वाट पाहावी, तितक्या आतुरतेनं नवऱ्याची वाट पाहत होती. काय निर्णय झाला असेल आज? माय बापा हो, अरे आपल्यापेक्षा खूप दुःख सहन केलं रे माझ्या माऊलीनं, भावंडानं, त्यांच्या आईबापाने. माहेर वाशीन सासरला गेल्यानंतर दिवाळीच्या सणाला जशी माहेरवरून येणाऱ्या मुराळ्याची वाट पाहते, इतक्या आतुरतेनं वाट पाहत होती. यम जसा मृत्यू कुणाचा आहे, ज्याला घेऊन जायचं आहे, त्याच्या मरणाच्या क्षणाची वाट पाहतो, तशी वाट पाहत होती. विठ्ठल पंत आले, निर्जीव असल्यागत शरीर काष्टवत, डोळ्यातून धारा लागल्यात. रुक्मिणी म्हणते, पंत झाला का हो निर्णय? पंत सांगा ना, घेतील ना आपल्या बाळांना धर्मात, करतील ना मुंज? विठ्ठल पंतांनी रुक्मिणीचे दोन्ही खांदे धरले, मिठी मारली, ढस ढसा रडले. मायबाप रुक्मिणी, निर्णय झाला, पण निर्णय असा झाला देहांत प्रायश्चित्त. बास रुक्मिणी, आता लेकरांना धर्मात जायचं असेल तर देहांत प्रायश्चित्त. पंत मीही तुमच्या बरोबर येणार. रुक्मिणी, पोरांना बाप नसला तरी चालेल, पण आई पाहिजे रुक्मिणी. पंत जगू कुणाच्या आधारावर? आळंदीत जगू देतील मला?
आयुष्य गेलं या आळंदीचा त्रास देण्यामध्ये. जगू देतील तुम्ही नसल्यावर. पंत जी रडते ना ती लेकरांची आई आहे बघा, पण जी तुमच्या बरोबर येणार ना देह झोकून देण्यासाठी डोहामध्ये देह संपवणार ना ती तुमची बायको आहे. माझं कुंकूच राहिलं नाही तर माझ्या जगण्याला काय अर्थ. रात्र झाली, कुंभाराच्या लक्ष्मीकडून आणलेल्या पुराणातून पोळ्या केल्या, सगळ्या पोरांना खाऊ घातल्या. हो, दोघं आईबाप उपवाशीच आहे, त्यालाच आईबाप म्हणावं. लेकरांसाठी अख्खं आयुष्य वेचतात, त्याला आईबाप म्हणावं. शेवटी जेवले नाहीत, सगळी पोरं झोपली. अंधारामध्ये टाक बोरूची भेट झाली. निवृत्ती दादाला पत्र लिहिलं, उशाला ठेवलं आणि विठ्ठल पंत चौकटीच्या बाहेर जाऊन उभे राहिले झोपडीच्या अंधाराकडे तोंड करून. रुक्मिणी उंबऱ्यापर्यंत आली, एक हात विठ्ठल पंतांच्या खांद्यावर माग वळून पाहती पाहती लेकरांकडं. घायाळ पक्षिणीनं आपल्या पिलांना कुशीत घ्यायला धावावं अशी धावली मायबाप. ज्ञानदादाचा मुका घेतला, निवृत्तीच्या डोक्यावरून हात फिरवला, सोपानाच्या अंगावर पांघरून घातलं, मुक्ताईच्या केसांवरून हात फिरवला, चोळीची गाठ नीट बांधली, पोलक्याची निरी नीट बांधली आणि रडायला लागली ओंजळीत तोंड घेऊन. रुक्मिणे सांगितलं ना येऊ नको, तुझ्याच्यानं येणं होणार नाही. पंत रडते ती लेकरांची आई आहे हो. माझा ज्ञाना कसाही वागेल, निवृत्ती कसाही राहील, सोपाना कसाही राहील, पण माझी मुक्ता कशी जगेल हो या जगात? तिला केसातला गुंतडा काढता येणार नाही. केसा केस विंचरण्यासाठी आणि केसातला गुंतडा काढण्यासाठी आई पाहिजे हो पंत. माझी रुक्मिणी, माझी मुक्ता कशी जगेल? अजून पोलक्याची गाठ बांधता येत नाही, अजून चोळीची गाठ बांधता येत नाही. रुक्मिणे निघालो मी. अंधार चिरीत आकृती निर्धारानं पुढे निघाली आणि मागून चालली ती सावली प्रमाण रुक्मिणी आयुष्यभर ओढाताण झालेली नवऱ्याचे निर्णय, पोरांना टाकलेलं आलेलं वाळीत, पण चूक काय होती माऊलीची? अरे माग चालत राहिली चालत राहिली, सकाळ होण्यापर्यंत अलंकापुरीची पंचकृषी सोडली, पंचकृषी सोडली, पोहोचले प्रयाग तीर्थावर मजल दर मजल करत आणि देह समर्पित केला डोहामध्ये मायबाप. दोन महिने लेकर रडली रे, दोन महिने. आणि दोन महिने लेकर रडल्यावर आज सकाळची वेळ आहे. निवृत्ती दादा शिवलिंगाला बेलाचं अर्चन करतोय. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधी पुष्टी वर्धनम उर्वारुकमेव बंधनान मृत्युर्मोक्षी यमामृतात.
ज्ञानदादा एक एक बेल काढून देतोय, बेलाची पानं संपली, सोपाना खेळतोय आणि मुक्ताई आता सडा समर्जन झालंय, रांगोळी काढलेली आहे, पोलक वरती खोचलेला आहे, चेहऱ्यावर बटा आलेले आहेत. आणि तेवढ्यात ज्ञानदादा गेला. मुक्ता, काय रे ज्ञानदादा, गोड खावं वाटलं ग, दोन महिने झाले आई गेल्यापासून गोड भेटलं नाही. ज्ञानदादा काय खावं वाटतं रे? मांडे खावं वाटतात ग. करते दादा मी आज मांडे आणते आणि तुला खाऊ घालते. पोलक खाली सोडलं, हात धुतले, आलेली केस माग सरकवली, इंद्रायणीच्या पाण्यात उतरली, इंद्रायणीला नमस्कार केला. माय माते माऊली इंद्रायणी, मला खापर मिळू दे ग फक्त. आणि खापर आणण्यासाठी सिद्ध बेटाकडून इंद्रायणीच्या वाळवंटातून चालत चालत आली, लांबून सिद्धेश्वराला दर्शन केलं, कुंभारवाड्यात घुसली आणि कुंभाराच्या दारापुढे उभी राहिली, आवाज दिला, मावशी. लाघवी आवाज होता, चैतन्य होतं त्या आवाजामध्ये. आणि चैतन्य असल्या कारणानं आवाज दिला, कुंभाराची बाई बाहेर आली. कोण ग तू? बेटावरच्या संन्यासाची मुलगी मावशी. बाई, आळंदीतून कुणी पाहिलं तर आम्हाला सुद्धा वाळीत टाकतील. बस त्या कोपऱ्यात तुला खापर देते. लहान ग लेकरू आशेनं बसलं ते एका कोपऱ्यात. आताच खापर देईल, मगच खापर देईल. कुंभाराची बाई काही बाहेर येईना आणि खापर घेऊन दरवाजात आली. आणि तेवढ्यात उंची एवढ्या घोड्यावर बसून विसोबा चाटी आला. मानेवर शेंडी रुळते, सफरचंदासारखे गाल, करड्या करडी नजर, झुपकेदार मिशा, घारे डोळे, भस्मलेपन केलेलं. आणि त्यानं तिरक्या नजरेनं पाहिलं, कोण म्हणतो मी ही? कुंभाराची बाई थरथर कापू लागली. बेटावरच्या संन्याशाची मुलगी भूदेव. आहा, संन्याशालाही पोरं होतात. मुळातच संन्याशाने लग्नच करू नये, आणि केलं तर त्यानं मुलं होऊ देऊ नये, आणि झालीच मुलं तर नियतीनं त्यांना जगण्याचा अधिकार देऊ नये, त्यांनी मरावं. घोड्याचा लगाम खेचला, पाय ओवाळला, खाली उतरला, झपझप पावलं टाकत आला. अवजड देह, तूप खाऊन माजलेलं शरीर, हात माग गेला महादेव भट विसोबा चाटीचा आणि माझ्या मुक्ताईच्या कानशिलात लागला. रडलं नाही रे लेकरू, रडले ना तर ही मावशी खापर देणार नाही. इथंच थांबला नाही मायबाप, इथंच थांबला नाही विसोबा चाटी. मुक्ताईची वेणी धरली आणि ओढीत घोड्यापर्यंत आणलं, घोड्यावर टाप मारली आणि वेशीकडे ओढीत चालवलं. काका काका दुखता तो केस माझी, काका सोडा ना, काका नाही येणार आळंदीत, नाही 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 नको मांडे आम्हाला, काका नको खापर तुमचं, आम्ही आळंदीत दिसणार सुद्धा नाही काका, आई गेल्यापासून केस कुणी धुतली नाही ओ, सोडा ना काका, दुखतात माझी केस, काका सोडा ना. वेशीपर्यंत नेलं आणि माऊली मधुकरी मागून आले होते. मायबाप बहिणीवर किती प्रेम करावं. मधुकरीची झोळी फेकून दिली आणि विसोबा चाटीचे पाय धरले. काका काका दोष माझ्या मुक्ताचा नाही हो, दोष माझा आहे, मी मांडे मागितले काका, ही जीभ वाईट आहे हो, कापून टाकू आम्ही, नाही मागणार मांडे, आम्हाला गोड खाण्याचा अधिकार नाही काका, हे आम्ही मान्य केलंय काका, सोडा ना काका माझ्या बहिणीला. अरे लाथेनं धक्का दिला माऊलीला आणि माऊली खाली पडले. मुक्ताईची वेणी सोडून दिली मायबाप, विसोबा चाटी निघून गेला आणि मुक्ताई उठली माझ्या ज्ञानदादा जवळ आली, मिठी मारली, रडू लागली. दादा लागलं का रे तुला? दादा जोरात मारली ना लात, छातीत दुखतं तुझ्या? माझ्या मुक्ताईच्या कपाळाचा मुका घ्यावा आणि विचारावं, मुक्ता केस दुखतात तुझी, नको मांडे आपल्याला, चल मुक्ता. हाताला धरलं, सिद्ध बेटात गेले. निवृत्ती दादा सोपाना, मुक्ताई झोपडीच्या बाहेर आहे आणि ज्ञान दादा एकटा झोपडीच्या आतमध्ये गेला आणि आतून कडी लावून टाकली. बस जगाचा त्रास झाला, नको हे शरीर, नको हे सगळं संपवायचं, म्हणून गुद्वाराला टाच लावली, प्राण अपान वायू एकत्र केला, तीन बंद सोडले, जालियाना बंद, ओडियाना बंद, आकृती बंद. दहा नाद ऐकू येऊ लागले. आता योग सामर्थ्यानं प्राणोत्क्रमण करायला सुरुवात केली, प्राण बाहेर फेकायचा. पण माझ्या चिमुकल्या आई स्वरूप मुक्ताईनं ओळखलं, माझा ज्ञाना पीडित झाला. अरे आली रे दरवाजाजवळ, आणि त्या फटीतून आवाज देऊ लागली, ज्ञानदादा रे, ए दादा, योगी पावन मनाचा असतो रे, त्यानं जगाचे अपराध सहन करायचे असतात.
योगी पावन मनाचा साही अपराध जनाचा, साही अपराध जनाचा विश्व
रागे झाले बनी विश्व
झाले वंदी.
या प्रसंगानंतर विशद झालेले ज्ञानोबाराय, अंतकरणातून तुटलेले ज्ञानोबाराय सगळी भावंड ठरवतात की आपण पंढरीश परमात्म्याची यात्रा करू. पंढरपूरला जातात. वाळवंटामध्ये नामाची ज्ञानाची भेट होते आणि वारकरी संप्रदायाला सुवर्ण काळ आला की नामाची ज्ञानाची भेट, नामदेवरायाची ज्ञानोबारायाची भेट वाळवंटात झाली आणि नाम ज्ञान एकत्र आलं की भक्ती संप्रदाय फुलला. आणि तिकून आल्याच्या नंतर ज्ञानोबाराय आता सांगतात मला समाधी घ्यायची. निवृत्ती दादाच्या डोळ्यात पाणी आलं. निवृत्ती दादा म्हणतात ज्येष्ठा आधी कनिष्ठाशी जाणे, केले उफराटे नारायणे. हे कसलं उफराट? आणि म्हणून ज्ञानोबारायांकडे पाहून निवृत्ती दादा म्हणतात ज्ञाना आपण प्रयाग तीर्थावर जाऊन येऊ. काय असेल माहिती नाही, आतली प्रेरणा असेल, आतला भाव असेल, तिथं आईबापांचा आशीर्वाद असेल, शेवटी देवच ते. आणि जसं आपण लग्न कार्यामध्ये आईबापाचं दर्शन घेतो तसं निवृत्तीदादा म्हणले आपण प्रयागला जाऊन येऊन. प्रयागला गेलेली ही सगळी भावंड स्नान करतात आणि शेवटी मुक्ताई जाते वस्त्र धुण्यासाठी आणि त्या काशाय वस्त्रामध्ये दोन मासे आले, सुवर्णसारखे मासे होते. मुक्ताईला आनंद झाला, ज्ञानदादा हे निवृत्तीदादा सोपाना बघ रे किती सुंदर मासे, आपण आळंदीला घेऊन जाऊ. त्यावेळी सगळे भावंड आले, डोळे मिटले निवृत्तीदादानं. ज्ञानदादानं ओळखलं हे मासे नाहीत, माझे मायबाप आहेत. कोण आहेत? लेकरांना शेवटचं भेटण्यासाठी आले होते. हे त्यातल्या मादी माशानं उंच उडी मारली आणि माझ्या ज्ञानोबरायाच्या गालाला स्पर्श केला. अरे अरे ज्ञाना झालाशी पावन, आम्ही ऐकलं ज्ञाना चालविली जड भिंती, हरली चांगयाची बांती, मोक्ष मार्गीचा सांगाती ज्ञानोबा माझा. आम्ही ऐकलं ज्ञानदादा की पैठणच्या ब्राह्मणानं तुमची मिरवणूक काढली हो. आम्ही ऐकलं की रेड्याच्या मस्तकावर हात ठेवल्याबरोबर तुम्ही वेद बोलायला लावले. दुसऱ्यांदा मादी माशानं उडी मारली आणि मुक्ताईच्या गालाला स्पर्श केला. मुक्ता किती रे मोठी झाली, मुंगी व्याली शिंगी झाली, हे तिचे दूध किती कळालं. आणि आईला आनंद त्याच्यातच असतो, बापाला आनंद त्याच्यातच असतो. आणि त्या उंच माशांनी चौघाही पोरांच्या शरीराला स्पर्श केला आणि उंच उडी मारली, निघाले. निवृत्ती दादाने आवाज दिला, तात माय कुठं चाललो आम्ही, आता प्रवास लांबचा आहे, आम्हाला आळंदीत यायचं आहे आणि आळंदीमध्ये समाधी सोहळा अनुभवायचा आहे. हे त्यानंतर आले माऊली. माऊली आल्याच्या नंतर तीन दिवस अगोदर मोगऱ्याच्या झाडाच्या खाली बसलेत. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कळालं माऊली समाधी घेणार आणि म्हणून अख्खा महाराष्ट्र धावला शेवटचं दर्शन करण्यासाठी. लांबून दर्शन करायचे. तेजोमय चेहरा.
पुढं ज्ञानेश्वरी आहे आणि ज्ञानराजा बसलेले आहेत. आता दिनकर लोपणार या भावनेनं प्रत्येकजण रडत होता. सगळे संत आळंदीत येऊन थांबले होते. नारा विठा गोंदा महादा नामदेवराय सगळे आले होते. नारा विठा गोंदा महादा यांनी जागा साफ केली बरं का, आणि तो नंदी हटवला, विवर तयार केलं आणि समाधीला जायच्या दिवशी बरं का सकाळी पांडुरंग परमात्मा वैकुंठात रडू लागले. काय भाग्य, देवानं रडावं बरं का, हे जीवन असावं माणसाचं. हे रडू लागले. आईसाहेब म्हणतात, देवा का रडता हो एवढ्या सकाळी सकाळी? त्यावेळी पांडुरंग परमात्मा रडता रडता म्हणतात, देव म्हणती रुक्मिणी हा एकच योगी देखिला नयनी, ही ज्ञान संजीवनी जाण त्रैलोक्याशी. एकच योगी मी पाहिला आणि तो माझा माऊली आहे, आज समाधीस्थ होणार. आणि म्हणून देव रडू लागले. देव आईसाहेबांसहित आले. ज्ञानोबरायाची ज्ञानोबरायाच्या हाताला धरलंय. ऐका बरं, हे ज्ञानोबाराय आता समाधीकडं निघणार, ती वेळ जवळ आली बरं का. आणि जवळ आल्याबरोबर पांडुरंग परमात्म्याने एक बाजू धरली, पण निवृत्ती दादाला भावाचा दंड धरताना सदगदित झाले, रडू लागले. ज्ञाना कधी अवज्ञा केली नाही रे. नेहमी प्रत्येक ज्ञानेश्वरीचं प्रकरण लिहिताना भाऊ म्हणून नाही लिहिलं, गुरु म्हणून पाहिलं. ओम नमो विश विशद बोध विदग्धा, सांगा ना मला, हा विद्यारविंद्र प्रबोधा, किती गोड ओवी आहे. मला सांगा किती वर्णन करावं. ह्याच ओव्या खालच्या ओव्या पाहून घ्या तुम्ही. भावाचं वर्णन करताना भाऊ म्हणून केलं नाही, कधी आज्ञा केली नाही रे, बापाच्या जागेवर मानलं. आणि आज मात्र मला मागं ठेवून तू समाधीस्थ चालला. हे ज्ञानोबरायांकडं पाहून निवृत्तीला कळेना. त्यावेळी रडायला लागले, दादा अजून तुमचं काम बाकी आहे, आता मी समाधी घेईल, नंतर सोपान काका, नंतर मुक्ताईन, शेवटी तुम्हाला त्र्यंबकेश्वराला जाऊन अवतार संपवायचा. हे ज्ञानदादानं सांगून ठेवलं भावाला. आणि मग मात्र हे मुक्ताईनं गळ्यात पडली, रडू लागली, दादा आई गेली, बाबा गेले, आता तूही आम्हाला सोडून चालला. मुक्ता, कार्य कारण भावाचा संबंध इथं. कार्य संपलं, कारण संपलं का कार्य सुद्धा शिल्लक राहत नाही. मडकं फुटलं की कोण कुंभार कोण माती काही शिल्लक राहत नाही. तसं संतत्व संपलं, अवतार संपला की आता या परोते अनेक काही करण्याची नाही, अनेक या परोते करण्याची नाही, आता संपलंय सगळं आणि म्हणून निघावं लागेल. ज्ञानोबाराय म्हणले, अरे सोपनानं मागून मिठी मारली आणि किती माहितीये आळंदी रडत होती मायबाप. ए इंद्रायणीला पूर आला, पावसाळा नसून सुद्धा इंद्रायणीचं पाणी वाढलं, ती अश्रू ढाळीत होती मायबाप, अश्रू ढाळीत होती. देव इंद्रायणीच्या आजूबाजूला येऊन बसले होते. विमानांची दाटी झाली, पक्षी आज चारा खाईना, पक्षी आज चारा खाईना, पिल्लांना घरट्यातून बाहेर येऊ देईना. अरे अरे वारा वाहायचा थांबला आणि संपूर्ण अलंकापूर आणि पंचकृषी रडत होती.
आणि माझ्या मुक्ताईनं दादाच्या एका खांद्याला धरलेला आहे आणि मागून सोपानानं मिठी मारली. बांधल्या पेंडीचा जसा आळा सुटतो, अरे नाही नाही नाही, एखाद्या नदीच्या किनाऱ्यावर गेलं आणि पीठ टाकलं की मासे जसे पळत येतात की नाही, पिठाचे गोळे फेकल्यावर ती अवस्था महाराष्ट्राची झाली.
देव निवृत्तीयाने धरिले दोन्ही कर, देव निवृत्तीयाने धरिले दोन्ही कर, देव निवृत्तीयाने
धरले दोन धरले
धरिले दोन्ही कर, देव निवृत्तीयाने धरिले दोन्ही कर.
जातो ज्ञानेश्वरा बैसा वया, जातो ज्ञानेश्वर बैसा वया, नदीची आमाशा घातले वाजवन, नदीची आमाशा घातले माधवन, नदीची आमाशा.
देवनिवृत्ती आणि धिदले दोन्ही कर, जातो ज्ञानेश्वर बैसावया. नदीची आमाशा घातले मांजवण, तैसे जनमन कालवले. ही अवस्था सगळ्यांचीच झाली, पण समाधी आपल्या जवळ घेतली, महाराष्ट्रात घेतली आणि अलंकापुरात घेतली. खरं तर हे ठिकाण कसं आहे बरं का, विश्रांतीचे स्थान, संतांचे माहेर. हे विश्रांतीचं स्थान आहे, हे संतांचे माहेर. भूमीवरी
ते या भूमीवर आले.
त्या भूमीवर अलंकापुरी, तये ठाई माझ्या जीवीचा ठेवा. अभंग एकनाथ महाराजांचा सोडवत सोडवत आलो, पण त्याचं शेवटचं चरण गोड आहे. तिथं म्हणतात आयशिया स्थळी, अशा स्थळीत जे वर्णन केलं, समाधी ज्ञानोबाराय झाले, नामा म्हणे आता लोपला दिनकर, आणि बाप ज्ञानेश्वर समाधीस्थ पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकार पंढरीनाथ भगवान की जय.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम की जय.
त्या समाधीचं वर्णन एकनाथ महाराज करतात.
ऐसी स्थली समाधी ज्ञान,
ऐसी
समाधी देवा, ऐसी स्थली समाधी ज्ञान,
तळी
ऐसी स्थळी समाधी
ज्ञानदेव
एका जनार्दनी ठाव अलंका,
पुरी
एका जनार्दनी ठाव अलंकापुरी, तयस्थली माझा जीवाचा उठेवा,
तये स्थली माझ्या जीवीचा ठेवा,
जीवाचा
तये स्थळी माझा जीवाचा
जीवाचा ठेवा.
तये स्थळी माझा जीवाचा.
ते अलंकापुरात आपण आलो, समाधी सोहळा केला. दरवर्षी वाढती गर्दी पाहता या वर्षीच आपल्याला जागा पुरली नाही. दरवर्षी आता सगळ्यांना माहीत झालं की काही कीर्तनं ही कायमस्वरूपी आहे त्याच ठेप्यावर आहेत. म्हणजे पलीकडे गेलं की एकादशीला लोक तिथं येतात, द्वादशीला वेगळीकडे येतात, दशमीला एकीकडे. आणि संजीवन समाधी सोहळा सदानंद गुरुजींच्या फडावर असतो. आता बऱ्यापैकी लोकांना माहीत झालं. म्हणून जे ऐकणारी लोकं आहे, जी मला ऐकतात वर्ष वर्षभर टी व्हीद्वारे अनेकद्वारे, ती लोकं बोर्ड पाहून या ठिकाणी हजर आहेत. आणि आज बसायलासुद्धा जागा राहिली नाही, ही इतकी गर्दी फुल झाली. पुढच्या वर्षीसुद्धा समाधी सोहळा आपला याच प्रकारे दिवसेंदिवस चांगल्या प्रकारे कसा होईल आणि माऊलीचं चैतन्य ते अनेक मान्यवर आहेत ज्यांनी मृदंग वाजवला, संगीत विशारद ज्यांना टी व्हीला तुम्ही पाहता, हरिभक्तीपरायण संदीप महाराज खरात, चाळक महाराज, दोन्ही मृदंगमणी, आमचा मयूर असेल, त्याचबरोबर तबला ज्यांनी वाजवला किशोरजी महाराज फुले, हार्मोनियम साऊंड सिस्टीम, सगळ्यांना दंडवत घालतो. अगदी मंचरपासून आमचे बबू शेठ आहे, जाधव साहेब आहेत, सगळीच मंडळी आहेत. चाकण विविध परिसरातून लोक दिसत आहेत, सातारा वगैरे, महाबळेश्वर या वाई या परिसरातला जास्त वर्ग. आज जिजी नाही बरं का, जिजीला जाऊन एक वर्ष झालं, पण त्या जिजीमुळं ह्या घराण्याशी मी कनेक्ट झालो. आबा असेल किंवा त्यांची घरची लोकं असतील, तिच्यामध्ये काय पिंड होता मला माहीत नाही. मरण्याच्या अगोदर मला एकदा बोलली की मला तुम्हाला भेटायचे, आणि त्या दृष्टीनं मी भेटायला गेलो तिला एकदा. त्या दृष्टीने तिनं काय सांगायचं ते सांगितलं, पण त्या जिजीनं जे नातं जोडून दिलं, आबाचा आणि माझा संपर्कच होऊ शकला नाही यावर्षी. मला ते खूप खूप फोन करत होते, काय करायचं नियोजन, काय कर. आता माझंच नियोजन माझं मला कळेना, तुझं कुठं नियोजन आबाचं करत बसू. मी म्हटलं काही कर, हो माझी परिस्थिती ती आहे, दोन हजार सव्वीसच्या डेट नाही खाली, कुठून काय करू. मग आबाला मला माहीत होतं, पण मी त्यांना म्हटलोय नाही समाधी सोहळ्याचं कीर्तन टाका, पण आता ठरून टाकलेलं आहे ते की ते डायरीला नोंदच असते समाधी सोहळा. जेव्हा हे नाही म्हणतील आणि सदानंद गुरुजींचं सदानंद गुरुजींचं प्रेम आणि ही जी मंडळी ही चाळीस चाळीस वर्षापासून हे पडा
त्यांच्या जागेवर तुम्ही आहात.
असं असं नाही, ते फार विभूती आहे, पण चाळीस वर्ष गुरुजींचा सहवास लाभला हे सुद्धा भाग्यवान आहे. संतांचा दास होऊन राहणं हे सुद्धा भाग्यवान आहे. पण ज्या दिवशी ते नाही म्हणतील त्यावेळी दुसरं कोणतं तरी घर शोधू आळंदीतलं. पण जोपर्यंत आहे श्वासाश्वास आहे तोपर्यंत सेवा करतच राहायची. या न्यायानं दरवर्षी इथंच आपली सेवा होत असते. तुमचं दर्शन झालं, माऊलींना आपण शाश्वनयनांनी निरोप केला. ऐका, माऊली समाधीस्थ झाले. आपल्याला वाटतं माऊली समाधीत गेले, पण नाही, माऊली आपल्या घराघरात आहे, माऊली आपल्या हृदया हृदयात आहे, माऊली आपल्या जवळ आहे, ते ज्ञानेश्वरीच्या रूपानं. त्याला शब्द ब्रह्म म्हणायचं. म्हणून ज्ञानेश्वरीला माऊली पहा आणि आजपासून निश्चय करा की एक तरी ओवी अनुभवावी. माऊली भेटल्याशिवाय राहणार नाही. माऊली दयाळू आहे.